पद्मे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेल्या प्रश्नासंदर्भातील फडणवीसांचा सवाल, मविआ उत्तर देणार का? नेहरूंकडून शिवरायांचा अपमान करण्यात आला, काँग्रेस माफी मागणार का? उपमुख्यमंत्री Fadnavis यांनी हा प्रश्न काँग्रेसला आणि मविआला उपस्थित केलाय.
खरं म्हणजे पूर्णपणे शुद्ध पद्धतीने हे राजकीय आंदोलन आहे. माझा महाविकास आघाडीला सवाल आहे, त्यांनी एक तरी लाल किल्ल्यावरनं इंदिराजींचं भाषण दाखवावं ज्याच्यामध्ये इंदिराजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं आहे. महाविकास आघाडीने याचे उत्तर दिलं पाहिजे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलं त्याबद्दल महाविकास आघाडी माफी मागणार आहे का? इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का?